आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण आज आहे ना भोगीची भाजी बनवणार आहोत. तर भोगीच्या भाजीला काय लागते ते बघा. नवीन वर्ष आपलं चालू झालं आहे मराठी महिन्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये बघा भोगीची भाजी पहिला आपला हा सण आला संक्रांत. तर त्याच्यामध्ये आहे ना जेव्हा हे नवीन सगळा भाजीपाला शेतामध्ये पिकला जातो तर त्याची ताजी ताजी भाजी बनवली जाते. जे जे बाजारामध्ये आता ह्या महिन्यामध्ये जे जे भाज्या येतात त्याची सगळे मिक्स भाजी बनवली जाते. आता आपण पण भोगीची भाजी बनवणार आहोत. आम्ही सांगलीकडचे असल्यामुळे सांगलीकडे पण आमच्याकडे सगळ्या भाजीपाला पिकला जातो. त्यामुळे मग ज्या ज्या भाज्या आमच्याकडे केल्या जातात ती माझी आई जी करायची त्याच पद्धतीने मी पण आता करणार आहे. बघा मी गाजर घेतलेला आहे, वाटाणे घेतलेले आहेत, चणे घेतलेले आहेत, हिरवे चणे बाजारात आलेले आहेत, शेवग्याची शेंग आहे, पावटा आहे, तुरीची शेंग आहे, परत ही उसावली शेंग आहे, परत वांगे आहेत, प्लस हे आपण सगळं घेतलेलंच आहे. त्याबरोबर आपल्याला जे लागणारं साहित्य आहे मसाला, त्याच्यामध्ये मी 2 कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर कट करून, कोथिंबीर पण आता बाजारात भरपूर ताजी ताजी आलेली आहे, ती पण कट करून ठेवलेली आहे. नंतर 7-8 कढीपत्त्याची पानं, एक टमॅटो, लसूण अद्रकची पेस्ट करून ठेवलेली आहे इथे, आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हा आपला गरम मसाला आहे, बघा घाटी स्पेशल मसाला आहे, आणि शेंगदाण्याचा कूट पण करून ठेवलेला आहे. आणि फोडणीसाठी नेहमी लागणारे हे आपलं साहित्य आहे, जे हिंग पावडर आहे, जिरा पावडर आहे, गरम मसाला आहे, हे सगळं आपण घेऊन ठेवलेलं आहे. आता आपण हे ना भोगीची भाजी बनवणार आहोत. तर हे भोगीची भाजीची आता आपण तयारी करत आहोत. गॅस चालू केलेला आहे. आपला जो कांदा आहे तो आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे पातेल्यामध्ये, कढईमध्ये, आणि त्यामध्ये आता आपण ऑइल टाकत आहोत. काही लोक म्हणजे आता तुम्ही जी मी भाजी आहे आमच्याकडे सांगलीकडे आहे ना जास्ती खोबऱ्याचा वाटप केलं जात नाही, जास्ती करून आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकला जातो. तर आता मी तुम्हाला शेंगदाण्याच्याच ह्याच्या पद्धतीने करून दाखवणार आहे ना. आमच्याकडे कांदा वगैरे असं जास्ती म्हणजे कांद्याची पेस्ट करून या खोबरं टाकून असं काही करत नाही. आता आपला कांदा भाजायला टाकला आपण, तर आपला कांदा भाजत आहे. कांदा भाजत आहे तर आता त्याच्यामध्ये आपल्याला फर्स्ट आहे ना टॅमॅटो टाकायचा.
मस्तपैकी भोगीची भाजी मिक्स असते ना, काही लोक जे खोबरं वगैरे टाकतात ना ते त्यांची वेगळी पद्धत असते, पण आमच्याकडे जे शेंगदाण्याचा कूट घालून केलेली असते ना भाजी, त्याची टेस्ट वेगळी असते. आता टॅमॅटो भाजून झाले, त्यामध्ये आपल्याला हे अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, म्हणजे हे आपण चेचून ठेवलं आहे ना अद्रक लसूण, ते टाकायचं. आता ह्याच्यामध्ये आपलं हे जे कढीपत्त्याची पाने आहेत ते ॲड करायचे. मस्तपैकी हे भाजून होत आहे. आता ह्याच्यामध्ये आपला जो गरम मसाला आहे, जो लाल चटणी माहिती आहे ना तुम्हाला, घाटी स्पेशल मसाला आमच्याकडे एकदमच करून ठेवला जातो तो मसाला. कांदा भाजून झाला आहे, त्यात आपला हा मसाला आपण ॲड करायचा. भाजायला. आता त्यामध्ये आपण गरम मसाले टाकायचे. धने पावडर टाकायची 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, नंतर गरम मसाला 1 चमचा आणि लसूण मसाला 1 चमचा. ऑलरेडी आमच्या मसाल्यामध्ये असतं सगळं, पण तरी पण आपल्याला जर हवं असेल, वरून टाकायचं असेल तर टाकायचं, छान होते भाजी.
हे सगळं बघा, टॅमॅटो, लसूण, कांदा सगळं एकदम व्यवस्थित मॅच झालेलं आहे. दिसते ते मस्त झालेले आहे. वास पण एकदम मस्त घमघमीत उठलेले आहे. आता आपण याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. तर पहिल्या भाज्या आहे ना आपल्या ज्या शिजणाऱ्या लागतात ना त्या पहिल्या टाकायच्या. पहिले शेवग्याची शेंग टाका, नंतर ह्या बिया टाका सगळ्या धुवून घेतलेले. आपल्याला मिक्स भाजी करायची आहे ना, त्यामुळे सगळं टाकायचं असतं. नंतर त्यामध्ये हे गाजर टाका, वांगे टाका, आणि हे मी ताटामध्ये थोडे शेंगदाणे ठेवले होते, ते शेंगदाणे पण ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि कूट पण करून ठेवलेला आहे, तो नंतर मग आपण लास्टला टाकणार आहोत. हे जरा शिजायला ठेवणार. आता ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आणि ह्याला शिजू द्यायचं. ही ताजी ताजी भाजी असल्यामुळे ना पटकन लवकर शिजतं. फक्त जरा शेंगेला थोडा वेळ लागेल. शेंग पण ताजीच आहे. झालं. त्याला आपण ह्याच्यावर झाकण झाकायचं आणि शिजायला ठेवायचं. हे झाकण काढून बघूया. बघा मस्तपैकी भाजी आपली शिजते. मस्तपैकी शिजते. आमच्या आई ना मस्तपैकी हे जे आहे ना, म्हणजे आता मी भाजी करते, पातळ जास्ती करणार नाही, थोडंसंच रस्सा करणार आहे. आमच्या एकदम अशी मस्त मोठ्या टोपामध्ये, कारण आमच्याकडे माणसं पण जास्त होती त्यावेळी आणि खूप भरपूर भाजी बनवायची आहे. त्यामध्ये मग ते बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, कोणाला चपाती हवी तर चपाती, असं सगळं आई करायची. हे बघा मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे, शिजलेली. आता फक्त आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, हे सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे 2 चमचे.
आणि याला आणखीन परत एक उकळी येऊ द्यायची. मस्तपैकी आपली भाजी रेडी झालेली आहे चमचमीत. सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत आपल्या. बघा शिजून फुटायला लागल्यात भाज्या. हे मस्त. ह्यामध्ये आपण बटाटे नाही टाकायचे, कारण काय माहिती आहे का, वर्षभर आपण बटाटे खातच असतो, पण ह्या ह्या ताज्या ताज्या भाज्या असतात ना, फक्त जानेवारी महिन्यामध्ये येतात. त्यामुळे ह्या भाज्यांची मस्त भोगीला भाजी केली जाते मस्तपैकी नवीन ह्याच्यामध्ये. काही लोक ह्याच्यामध्ये गूळ पण टाकतात, पण आम्ही सांगलीकडचे असल्यामुळे तिखट खाणारे लोक असल्यामुळे आमच्याकडे तिखटच बनवलं जातं, गूळ वगैरे काही टाकलं जात नाही बघा. आणि आमच्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, म्हणून मी तुम्हाला मीठ कधी जास्ती दाखवत नाही, कारण मीठ टाकलं तर खारट होईल. पण ऑलरेडी आम्ही मसाल्यामध्ये मीठ असतं आमच्या. आता एक उकळी येऊ द्या. हे बघा आपली भाजी झालेली आहे. आता फक्त आपल्याला याच्यावर काय करायचं आहे, थोडी आधी शिजताना थोडी कोथिंबीर टाकायची आणि नंतर मी तुम्हाला प्लेटमध्ये पण टाकून दाखवते. ह्यामध्ये अशाला टाकायचं, कारण कोथिंबीर पण ताजी ताजी असते ना, तिचा पण वास एकदम मस्त घमघमीत येतो याच्यामध्ये भाजीमध्ये. चला आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. अतिशय सुंदर भाजी झालेली आहे. त्या प्लेटमध्ये घेऊया आपण. प्लेट घ्या. हे बघा किती सुंदर भाजी झालेली आहे. मस्तपैकी भाजी आपली झालेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझे चॅनल बघत राहा. हे बघा किती सुंदर आहे भाजी आपली. यामध्ये पण मी आता कोथिंबीर टाकली. भोगीची भाजी ही आमच्या गावाकडे केली जाते त्या पद्धतीने. तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा. हे बघा किती मस्तपैकी भोगीची भाजी झालेली आहे. आम्ही प्लेटमध्ये तुम्हाला घेऊन दाखवली. बघितलं, मस्तपैकी शिजले सगळे. आणि ताजं ताजं असल्यामुळे पटकन शिजलं जातं आणि मस्तपैकी सगळ्या भाजीची चव एकत्र म्हणजे वेगळीच टेस्ट लागते. मस्तपैकी भाजी आहे, प्रोटीनयुक्त आहे. तुम्ही पण करून खा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझे चॅनल बघत राहा.